आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
देशभरात लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. प्रत्येक पक्षाकडून जोरदार प्रचार करण्यात येतोय. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या निकालाची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. या पार्श्वभूमीवर विविध ओपिनियन पोल प्रसिद्ध करण्यात आले. यामध्ये शिर्डी लोकसभेचा देखील ओपिनियन पोल समोर आलाय. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर ठाकरे गटाने भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये पुन्हा एकदा लढत होणार असल्यामुळे या मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र यामध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे बाजी मारणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे सदाशिव लोखंडे यांचं सलग तिसऱ्यांदा खासदार होण्याचं स्वप्न भंगणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.